ती निर्दोष आहे आणि लकी दोषी आहे हे आता मी तुमच्या समोर पुराव्यांसकट सिद्ध करेन. ती लकीपासून प्रेग्नंट आहे.
अरे दादूस, हे सगळं खोटं.
प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळालेला आहे. आपल्याला असं बघायला मिळालं आहे की आशय आणि सागरमध्ये पाणीपुरीची स्पर्धा रंगलेली असते, पण त्याच्यामध्ये आशय जिंकलेला असतो आणि सागरला प्रचंड त्रास होत असतो. त्यावेळेस मुक्ता त्याच्यासाठी गोळी घेऊन येते आणि पुन्हा आशयलासुद्धा मुक्ता ॲसिडिटीची गोळी देते आणि त्याला समजून सांगते. तिथे तेवढ्यात आरती आलेली असते आणि आरतीने झालेली सर्व गोष्ट मुक्ताला सांगितलेली असते. इकडे लकीने नकार दिलेला असतो की आरती खोटं बोलत आहे, तिचा आणि माझा काही संबंध नाही. तेवढ्यात मुक्ता म्हणते की लकी दोषी आहे आणि आरती खरं बोलत आहे. त्यावेळेस सागर चिडतो आणि म्हणतो की तुम्ही काही आरोप करत आहात माझ्या भावावर. त्यावेळेस मुक्ता म्हणते की मी आता आरोप करणार नाही, तर मी पुराव्यांसकट हे सिद्ध करून दाखवणार आहे की लकीच आरतीच्या बाळाचा होणारा बाबा आहे. आता घरातले सर्वजण लकीला सपोर्ट करणार आणि मुक्ता एकटी पडणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे आणि सावनी त्याच्यामध्ये काय कारस्थान करणार, पाहत रहा प्रेमाची गोष्ट.